MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्यात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी करत तब्बल 23 गंभीर गुन्ह्यांचा छडा लावलाय. या गुन्ह्यांमध्ये एक दरोडा, 8 चेन स्नॅचिंग, 3 जबरी चोरी, 8 घरफोड्या आणि 3 इतर चोरीचे प्रकार असून यामधून एकूण 52,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून 2 सराईत गुन्हेगार आणि 2 सराफ दुकानदारांना अटक केली आहे. या कारवाईतून 52 तोळे आणि 1 ग्रॅम 530 मिली सोन्याचे दागिने अंदाजे 52 लाख रुपये किमतीचे तसेच 50,000 रुपये किमतीचे मोटरसायकल आणि गुन्ह्यात वापरलेला कोयता जप्त करण्यात आले आहे. या टोळीविरोधात मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सातारा तालुक्यातील जिहे गावात छापा टाकण्यात आला. कारवाई दरम्यान सराईत गुन्हेगार सचिन यंत्रा भोसले वय 30 राहणार फडतरवाडी, नदीम धर्मेंद्र काळे वय 22 राहणार तुजारपूर तालुका वाळवा, सोनार सराफ दुकानदार आशिष चंदुलाल गांधी वय 39 राहणार रहिमतपूर, सराफ दुकानदार संतोष जगन्नाथ घाडगे वय 48 राहणार देगाव या साथीदारांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. पुढील तपास सुरू असून इतर गुन्ह्यातील सहभाग्यांबाबत शोध सुरू आहे. संशयितांबाबतची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतरही संशयित पोलिसांना चकवा देत होता. संशयितांना पकडण्यासाठी पोलिसांनी वेश धारण करून पाठपुरावा केला. दिवसा रात्री पेट्रोलिंग करत आणि गोपनीय बातमीदारामार्फत संशयितांवर लक्ष ठेवले. अखेर 7 जुलै रोजी पोलिसांनी जीवाची पर्वा न करता त्याच्या मोटरसायकलचा पाठलाग करून त्याला शिताफीने पकडले. या कामगिरीची माहिती पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे विशेष कौतुक करत नागरिकांच्या सहकार्याची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचं सांगितलं.
डायरेक्ट नंतर हिंदीत बोलतो, तुम्ही काय प्रश्न विचारायची गरज नाही.
Okay sir.
सातारा स्थानिक गुन्हे शाखा यांच्यातर्फे एक चांगली कारवाई झाली, ज्याच्यामध्ये आतापर्यंत मी एक दरोडा, 8 चेन स्नॅचिंग, 3 जबरी चोरी, 8 घरफोडी आणि 3 इतर चोरी असा जवळजवळ 23 गुन्हे म्हणजे निष्पन्न केलेले आहे, डिटेक्ट केलेले आहे आणि सुमारे 52 तोळे सोनं आणि एक मोटरसायकल असा 52,50,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि याच्यामध्ये आम्ही सचिन भोसले हा आणि एक नदीम कोळे नावाचे 2 गुन्हेगार, ज्यांच्याविरुद्ध खूप सारे गुन्हे आम्हाला आता डिटेक्ट झालेत, त्यांना आम्ही अटक केलेलं आहे. आणि 2 सोनार, एक संतोष घाडगे आणि आशिष गांधी यांनाही चोरीचा माल घेतला म्हणून अटक करण्यात आलेली आहे. असे एकूण 23 गुन्हे, ज्याच्यामध्ये पूर्ण मसूर, फलटण शहर, मल्हारपेठ, कराड तालुका, औंध, वडूज, पुसेगाव, लोणंद, खंडाळा अशा जवळजवळ उमरज अशा अख्ख्या सातारा जिल्ह्यामध्ये ज्या घरफोड्या, चोऱ्या, जबरी चोऱ्या होत होत्या त्याच्यामध्ये आम्ही हे 23 गुन्हे निष्पन्न केलेले आहेत. ऑलमोस्ट जेवढे गुन्हे झालेत, म्हणजे जे गुन्हे निष्पन्न झाले त्यातला 85% माल हा मुद्देमाल म्हणजे सोन्याचा मुद्देमाल हा आम्ही त्यांना म्हणजे मिळवण्यात यश मिळवलेलं आहे. अशी चांगली चांगली कामगिरी सातारा पोलीस दलातर्फे स्थानिक गुन्हे शाखेतर्फे झालेली आहे.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.